Welcome to Shital's recipe. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणताही पदार्थ दाखवणार नाही, तर माझ्या भाचीचं लग्न होतं आणि त्यानिमित्त मी तिच्यासाठी छान असा रुखवत तयार केला. हे सर्व पदार्थ घरी बनवले आणि एक छान अशा छोट्या छोट्या दुरड्या आणल्या आणि या दुरड्यामध्ये ते पदार्थ ठेवून मस्त असं त्याला रॅपिंग केलं आणि वरती छान अशा चार ओळी लिहिल्या. काही उन्हाळ्याचे पदार्थ कॅरीबॅगमध्ये मस्त असे पॅक केले आणि त्यावरही चार ओळी लिहिलेल्या आहेत. चला तर मग ह्या चार ओळी काय लिहिलेल्या आहेत ते आता आपण पाहूया. सुंदर सासूबाई रुबाबदार मामंजी, आत आहे खुसखुशीत करंजी. लग्नाच्या जेवणात गोड पदार्थ वाढू, मी आहे बुंदीचा लाडू. सौभाग्याचे अलंकार आहे कुंकू आणि टिकली, मी तर आहे खमंग चकली. आले आले वधूवर अक्षदा वाटा, मी आहे गोड गोड चिरोटा. रुखवत पाहायला आली सासरची मंडळी, मी आहे गोड गोड शंकरपाळी. साडी साडी पेशवाई, मी तर आहे बालुशाही. आईबाबांचे संस्कार जन्मभराची ठेव, मी तर आहे खमंग शेव. साता जन्मासाठी जुळले नाते रणजितराव आणि सुप्रियाचे, मी आहे पापड ज्वारीचे. अभिनंदन अभिनंदन नवरा नवरीचे, मी आहे पापड नाचणीचे. लग्नात वाजते डॉल्बी, मी तर आहे रंगीबेरंगी बॉबी. लग्नाच्या मांडवाला रेशमी कापड, मी आहे उडीद पापड. अधिक महिन्यात वाण द्यावा लेकी जावया, मी तर आहे नाजूक शेवया. देवाऱ्यात आहे शंकराची पिंड, मी आहे पोह्याचे मिरगुंड. सौभाग्याचे लेणे आहे हिरवं कापड, मी आहे तांदळाचे पापड. खंडोबाचे प्रसिद्ध देवस्थान आहे जेजुरी गड, मी आहे पालक पापड. वराकडची मंडळी आली वधूला न्यायला, मी आहे रंगीबेरंगी कुरडया. माहेरची वाट आहे खूपच वाकडी, अहो मी तर आहे उपासाची पापडी. अशा प्रकारे मस्त असा रुखवत लग्नामध्ये मांडला गेला. सर्वांना खूप आवडला. तुम्हालाही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत. धन्यवाद.